डायमंड एवढे छोटे काय, किती छोटे असतात?
सात वाजताचं प्रॅक्टिस आहे. सात वाजता येऊन गप्पा मारत बसलेले आहेत.
हा ते फर्स्ट टाइम भेटलोय म्हणून गप्पा मारतोय.
आता वाजले पावणे आठ.
सेकंड टाइम भेटू, सेकंड टाइम भेटू.
फर्स्ट टाइम नुसत्या गप्पा मारण्यात एक्सपर्ट आहेत सगळे.
मुंबईला केला, मुंबईला केला, परत का आला, परत का आला, करमत नाही त्याला, करमत नाही त्याला. किती प्रश्न आहेत? दोन तीन. काय आणलं तुला? काय आणलं तुला बाकी आहे ना? अरे मग बोल ना, सांगेल ना. लाज वाटते मला. काय आणलं तुला, काय आणलं तुला? इश्श, लाज वाटते मला. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, ओके.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. तर ही अशी आमची मजा मस्ती चालू आहे आणि मंगळागौरीचं प्रॅक्टिस चालू झालेलं आहे. तर सगळ्याजणी येतात, छान गप्पा मारतात, मजा मस्ती करतात, प्रॅक्टिसही होतं. तर तुम्ही थोडी झलक बघा आणि एन्जॉय करा. आणि आम्ही सगळ्या वर्किंग आहोत आणि वर्किंग वेळेतून वेळ काढून हे आमचं प्रॅक्टिस चालू असतं, मजा मस्ती चालू असते. आणि पारंपरिक खेळ जोपाच जोपासण्याचा आमचा एक उद्देश आहे. आणि या आमच्या छानशा ग्रुपचं नाव आहे कल्पतरू ग्रुप. आणि हा ग्रुप जवळजवळ दहा बारा वर्ष झालं चालवता. मीना मटकर त्यांचं नाव आहे काकींचं, सो त्या चालवत आहेत. आमचे खेळ तर चालू असतातच, बडबडही चालू असते, पण त्याच्यामध्ये आमचं डिस्कशनही चालू असतं की कुठली गाणी घ्यायची किंवा अजून कुठलं एखादा आपण नवीन खेळ ॲड करू शकतो. कालानुसार खेळांमध्ये बदल होत असतात, सो त्याचा एक डिस्कशन चालू आहे.
हैदराबाद ना, गुजरातची आहे.
नाही, छान वाटतं ते गाणं.
नाही
गुजरातची आहे माझी मैत्रीण.
तुला माहिती आहे काकी, अं, माझी वहिनी आहे, त्यांनी ना शिवगर्जना
हे बघ, साडीचं चालू आहे. आता एक जण साडी नेसून आली आहे, पण तिला भंडावून सोडलंय. ब्लाऊज कुठून आणला, साडी कुठून आणली, मग साडीचं मटेरियल काय?
मी पाठवली होती याच्यावर.
मोठा ब्लाऊज नाही पाहिजे.
<laughs> हा बंद गळ्याचा ब्लाऊज. ह्या बायका आई ग वेळ लावणार
माचोळीची.
नाही. प्रॅक्टिस बाजूलाच आणि
ए, नाही ग, करतोय प्रॅक्टिस. असं काय करते तृप्ती?
आम्ही केली प्रॅक्टिस, गाण्यासाठीच प्रॅक्टिस केली आम्ही.
मग असं काय करते?
लुकू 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 एकच गाणं केलंय.
आणि नाही, अजून एक केलं ना, बैलाची जोडी केली ना.
हो, दोन दोन तीन बैलांची नाही, चार चार बैलांची.
नाही, दोन तीनच बैलांची बाबा.
नाही नाही नाही, कमरेवर हात ठेवता. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच छे सात आठ. आता इथे मजा बघा, एक नवीन प्रकार शिकवायचा चाललाय, पण ज्याला येतोय, ज्याला शिकवायचं तो बाजूलाच राहिलाय, पण सगळेजण येणार, आ नाही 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 असं नाही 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 तसं.
कमरेवर हात. एक दोन तीन, चला. हात. एक दोन तीन स्टार्ट. एक दोन, मध्ये ये, तीन.
याच्यात एक भयंकर मजा येते. आणि जो शिकवायचा आहे तो बाजूला राहून तिसराच प्रकार उदयाला येतो आणि तो बघून सगळे खुश असतात, कारण तो प्रकार कोणीच करत नसतं.
म्हणजे काय, आम्ही प्रॅक्टिस करत असताना अगदी लहान मुलांपेक्षा लहान होऊन जातो आणि चुकांमधून खूप शिकतो.
तीन चार
आणि त्याच चुका स्वयंपाक करताना किंवा काही काम करत असताना आठवल्या की एकट्याच हसत असतो घरात, घरात सगळ्यांना कळतं.
start. Go. One one two three one two three start.
चला, ही एकटी हसायला लागली आहे म्हणजे आता यांचं मंगळागौरीचं प्रॅक्टिस चालू झालेलं आहे.
One two three four five six two three four. गोल कुत्रा आहे, दोघींनी एकमेकींना जागा द्या. गोल कळालं? असं असं गोल.
हा, बाहेरच्या
तुम्ही लवकर येता बाहेर.
मग
नाही थांब, कंबर लावली खेळायचंय.
मी नाही बोलणार.
ते बाई, ही बोललेली कशी लावायची कंबर, बघूया आपण कशी लावतात ते. चला, ताम तवली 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 ताम तवली. नाही बघ.
अशी सध्याची पण अशी रिॲक्शन आहे.
सु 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 संसार वेल ग तूच सुरवात ग सु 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 सु. पैठणी नेसूबाई हटुष हटुष बानबाई हटुष. तीन स्टार्ट. हटुष मक्याच्या लाया करती रोड रोड, आरोग्याला करती जोड, लाया रोज खाऊया.
डौलाने हात जरा आज घागरे नाविकारे आला माझ्या दारी शिरवईचा कोंबडा आला माझ्या दारी घालून झाला पाणी पाणी मोत्याचा रे मोत्याचा.
हो हो बरोबर. आळशी आळशी माणसं.
एक दोन आळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी रामाची जानकी धवडा कोंबडी.
बघा पहिला, बघा बघा.
हे बघा, पहिल्यांदा स्वतःभोवती फिरायचंय दोनदा आणि मग समोरासमोर जायचंय. आता गोंधळ घातलाय. लक्षात ठेवा, पहिल्यांदा स्वतःभोवती दोन वेळा फिरायचंय.
काल पण मी आलेली तेव्हा बसलेलीच होतीस.
तर कशी वाटली आमची मजा मस्ती आणि माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी. हा एक दहीवडा म्हणून एक खेळ आहे, तो नक्की बघा.
खाली बाका. माझ्याजवळ ए, ये इकडे, दहीवडा घ्यायला इकडे ये.
असं असं हा दही वडा बटाटे वडा.